नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, राज्य सरकारने महिलांना मोठं गिफ्ट दिलेलं आहे. ST प्रवाशांसाठी तिकीट दरात सरसकट 50% सूट असून काही महिलांना राज्यामध्ये असं वाटत आहे की फ्री प्रवास पूर्णपणे मिळणार आहे. त्याबद्दल आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सर्वांना माहितीच आहे, शिंदे फडणवीस सरकारने विधानसभेत अर्थसंकल्प मांडला होता. त्यावेळी राज्य सरकारने महिलांसाठी मोठी घोषणा केली होती. महिलांना ST प्रवासात 50% सूट मिळणार होती. त्याचप्रमाणे राज्याचे अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पीय भाषणात ही योजना जाहीर केली होती. मित्रांनो, शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आल्यानंतर हा नव्या सरकारचा पहिलाच अर्थसंकल्प आहे. यावेळी राज्य सरकारने महिला वर्गाला विशेष लक्ष करत काही घोषणा केल्या आहेत. तर लवकर चौथे सर्वसमावेशक महिला धोरण जाहीर करणारा असल्याचेही म्हटलं आहे. तर महिला सुरक्षा सुविधाजनक प्रवाशांसाठी महिला केंद्रित पर्यटन धोरण राबविण्यात येणार असून राज्य परिवहन महामंडळाला बसेस सेवेतील तिकीट दरातील महिलांना 50% सरसकट सवलत दिली जाणार होती. मित्रांनो, ही सवलत मिळत असून राज्य सरकारने महिलांसाठी अनेक योजना यंदाच्या अर्थसंकल्पात राबवल्याचे दिसत आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यात बांबू क्लस्टरवर कोल्हापूर जिल्ह्यात चप्पल क्लस्टर राबविण्यात येणार आहे. तसंच mumbai त महिला युनिट मॉलची स्थापना करण्यात येत होती. मात्र सुरक्षित तर घर सुरक्षित अभियान 4 कोटी महिला मुलींच्या आरोग्य तपासणी करण्यात येणार होती आणि ते सुद्धा झाली. त्या दरम्यान दोन योजना एकत्र करून शक्ती सदन ही नवी योजना लागू करण्यात येणार आहे. शहरी भागात नोकरीसाठी आलेल्या महिलांसाठी केंद्राच्या मदतीने 50 वसतिगृहाची निर्मिती करण्यात येणार आहे. अडचणीतील महिलांसाठी, लैंगिक शोषणापासून मुक्त केलेल्या महिलांसाठी, कौटुंबिक समस्याग्रस्त महिलांसाठी स्वाधार आणि उज्ज्वला या दोन योजनांचे एकत्रीकरण करून केंद्राच्या मदतीने शक्ती सदन ही नवीन योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेत पीडित महिलांना आश्रय, विधी सेवा, आरोग्य सेवा, समुपदेशन इत्यादी सेवा उपलब्ध करून देणार आहे. मित्रांनो, महिलांना तिकीट दरात 50% सूट असून आता फ्री प्रवास मिळणार असं राज्यात सुरू आहे, पण ते खरं नाही आहे. मित्रांनो, हल्ली करता बसमध्ये महिलांना फक्त 50% सवलत मिळालेली आहे. अजून कोणता पण GR आलेला नाही फ्री प्रवासासाठी. मित्रांनो, तुम्हाला माझी ही बातमी आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.